वरतून अशी मस्तपैकी कोथिंबीर, चवीला खूप छान लागतो, वास पण मस्त येतोय. सोयाबीनच्या भाताला आता आपण पहिला तेल टाकूया. हे डाळीचे असे चार चमचे तेल तापलंय आता. आता आपण यामध्ये मोहरी टाकूया फोडणीला. मोहरी अशी चांगली तडतडली, आता आपण त्यात जिरं टाकूया. जिरं पण चांगला फुलल्यावरती त्यात तमालपत्र घेऊया. तमालपत्र थोडंसं चांगलं थोडंसं फुलून घेऊया. तमालपत्र चांगलं फुललं, आता आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकूया. आलं लसूण पण थोडंसं परतून घेऊया त्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकूया. दोन मोठे कांदे घेतले ते टाकूया. ह्याला पण आता आपण चांगलं लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आता चांगला परतून झाला आहे. आता आपण त्यामध्ये टमाटे टाकूया. एकच घेतला आहे टमॅटो मोठा असा कापून. त्यात आता आता आपण मसाला टाकणार आहे. घरचा लाल तिखट घेतला आहे, हळद घेतला आहे छोटा चमचा, आणि हा पुलाव मसाला आहे, आणि हे घर घरी बनवलेला गरम मसाला आहे. गरम मसाला दोन असे मोठे चमचे घेतले, तिखट आवडीनुसार घ्या. आणि आता आपण त्यात टाकूया. आणि पुलाव मसाला पण एक चमचा आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करूया. आता आपण ह्यामध्ये फ्लावर टाकूया. घरी फ्लावर होता म्हणून मग तो पण थोडासाच घेतला, जास्त नाही घेतला. आणि त्याला बारीक केले, जास्त मोठे तुकडे नाही ठेवले. आणि भिज भिजत घातलेले सोयाबीन टाकूया. त्याला पण थोडंसं परतूया. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकूया. भाताला पण आणि लागेल तसं आपण चवीनुसार त्यात मीठ टाकूया आताच, म्हणजे त्याला सोयाबीनला आणि कांद्याला मसाला सर्व चांगला लागेल. आता ह्यामध्ये आपण दही टाकलं आहे. वीस रुपयेचा दही येतो तेवढाच घेतला आहे, कारण की त्याच्यामध्ये एक एक टमॅटो पण टाकला आहे आपण, जास्त आंबट नको. आणि आता आपण दही पण सर्व मिक्स करून घेऊया. मसाल्याचा असा वास पण छान येतो. आलं लसूण आलं लसूण फ्रेश असेल ना तर छान वाटते, म्हणजे लगेच करून टाकायची, छान वास येतो आणि चव पण छान लागते. आता आपण ना ह्याला थोडंसं शिजवून घेऊया. त्यात दहीच दही वगैरेच म्हणजे मसाला सर्व छान लागेल सोयाबीनला. पाच मिनटं आपण ठेवूया.
आता आपण झाकण काढूया. मस्तपैकी शिजलं आहे, वाफ पण छान आली आहे. दहीचंच पाणी आहे, तर वेगळं असं पाणी नाही टाकलं आहे आणि चांगलं शिजलं आहे. तर त्यात आपण ना कोथिंबीर कोथिंबीरची देठं आहेत आणि आता आपण त्यात कोथिंबीरची देठं होती ती टाकूया आपण. बारीक चांगली कापले, चवी चव पण खूप छान लागते आणि वास पण खूप छान येतो. आणि आता आपलं त्यात सोयाबीन पण छान शिजलं आहे मसाल्यामध्ये. दहीचा पण असं जास्त असं आंबट वास नाही येते. आणि आता आपण त्यात तांदूळ टाकूया. पाच कप तांदूळ घेतलेत आणि पाच कप तांदूळ घेतलेत. आणि इकडे पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं, एका कपाला दोन कप पाणी आणि पाणी गरम घ्यायचं आहे. तर पाणी गरम करत ठेवलं आहे तिथे, तोपर्यंत आपण हा भात मिक्स करूया. वास खूप छान येतो. मसाले वगैरे आपण जसं चांगलं शिजवलं ना दहीमध्ये खूप छान वास येतो आणि सोयाबीनला पण ते सर्व मसाले छान लागतात. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकूया आणि एक कप मी एक्स्ट्रा घेतला आहे, म्हणजे जेवढ्या प्रमाणात आपण ज्या कपाने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे आणि एक कप पाणी जास्त घ्यायचं. आणि आता आपण याला असं चांगलं मिक्स करूया पाण्यात आणि झाकण मारून वाफ काढूया. वाफ म्हणजे शिजवून घेऊया त्याला आणि मध्ये त्याला ढवळत राहायचं, नाहीतर खालती लागून जाईल. आता आपण ह्याला ढवळून घेतलं आहे, नाहीतर खालती काय होईल, क लागेल ना भात म्हणून. आता पुन्हा झाक झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेऊया शिजेपर्यंत. आता आपला भात चांगला शिजून झाला आहे बघा, वास पण खूप छान येतो आणि चांगला शिजून पण झाला आहे. आता आपण त्याला सर्व करून घेऊया. एकदम असा मोकळा पण होतो, चवीला पण खूप छान झाला आहे. वरतून अशी मस्तपैकी कोथिंबीर, चवीला खूप छान लागतो, वास पण मस्त येतोय. तयार झाला आपला सोयाबीनचा झटपट होणारा भात. आपला भात तयार झाला आहे सोयाबीनचा. मेथीची भाजी केली होती, परत त्या लिंबू आहे, कांदा, काकडी, हवी तर कोशिंबीर आपण ठेवू शकतो, खूप छान लागतो आणि झटपट होतो भात, चवीला पण खूप छान आहे आणि वास पण मस्त येतो. तू तुम्ही पण करून बघा असं झटपट होणारा सोयाबीनचा पुलाव. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.